भिंतीआडचं गुपित. गावातल्या एका मध्यमवर्गीय कुटुंबात राहणारी स्वरा ही दिसायला साधी, लाजरी पण हुशार बाई होती. लग्न होऊन 5 वर्षे झाली होती. नवरा संदीप बँकेत नोकरीला. व्यवस्थित संसार, मुलगी पण एक होती, पण तरीही स्वराच्या मनात नेहमी एक पोकळी. संदीप खूप जबाबदार पण थंड स्वभावाचा माणूस. त्याला कुटुंबाची काळजी होती, पण स्वराच्या मनाला हवी असलेली ऊब, गोड बोलणी किंवा थोडं प्रेमळ स्पर्श याची तो नेहमीच कचरायचा. शेजारच्या घरात रोहित नावाचा 30-32 वर्षांचा पुरुष राहायला आला. उंच, गोरा, व्यवस्थित ठेवणीतला. त्याचं नुकतंच लग्न झालं होतं, पण बायको मुंबईला नोकरीसाठी राहायची. रोहित बहुतेक एकटाच. सुरुवातीला साधं नमस्कार नमस्कार इतकंच नातं. पण एकदा संदीप ऑफिससाठी बाहेरगावी गेला आणि रात्री पाऊस, वीज गेली. स्वरा घाबरलेली, मुलगी झोपलेली. दारावर टकटक. दार उघडलं तर रोहित मेणबत्ती हातात घेऊन उभा. "अहो, घाबरू नका, ही मेणबत्ती ठेवा." त्या क्षणापासूनच स्वराच्या मनात एक वेगळी ठिणगी पडली. रोहित नेहमी काहीतरी मदत करायचा. कधी भाज्या आणून द्यायचा, कधी गाडीवर लिफ्ट द्यायचा. स्वराला त्याची साथ आवडू लागली. एकदा अचानक रोहितने विचारलं, "स्वरा, तुम्ही नेहमी एवढ्या शांत का दिसता? आनंद नाही का मिळत या संसारात?" स्वराच्या डोळ्यात पाणी आलं. तिला कुणाशी बोलायला मिळालं, हाच मोठा दिलासा वाटला. हळूहळू त्यांच्या गप्पा वाढल्या. मोबाईलवर चॅटिंग, रात्री कॉल्स. एके रात्री छतावर दोघं उभे होते, पाऊस रिमझिम पडत होता. रोहितने अचानक स्वराचा हात धरला. ती चटकन दचकी घेतली, पण पुढच्या क्षणी हात सोडवला नाही. तिच्या मनातले दडपलेले भाव जागे झाले. त्या रात्रीनंतर सीमा ओलांडली गेली. स्वरा आणि रोहितचं नातं आता शारीरिक जवळीकपर्यंत आलं होतं. सुरुवातीला अपराधीपणा वाटायचा, पण रोहितच्या स्पर्शात स्वराला जे मिळालं, ते नवऱ्याकडून कधीच मिळालं नव्हतं. ती नशा तिच्याही नकळत वाढत गेली. पण या अनैतिक नात्याची किंमत हळूहळू जाणवू लागली. रोहित स्वार्थी होत गेला. स्वराला वारंवार बोलवायचा, नाही म्हटलं तर रागवायचा. संदीपला काही कळायच्या आधीच रोहितच्या मोबाईलमधून फोटो आणि चॅट्स बाहेर पडले. एके दिवशी संदीपने स्वराला थेट विचारलं, "हे काय चाललंय तुझं आणि रोहितचं?" स्वरा निःशब्द झाली. डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. संदीपचा राग, रोहितची ब्लॅकमेलिंग, समाजाची भीती, तिने सगळं गमावलं. शेवटच्या क्षणी रोहितने स्वराला सोडून दिलं. तो दुसरीकडे लग्नाच्या तयारीत होता. स्वरा उद्ध्वस्त झाली. तिला जाणवलं की तिने घर, मुलगी, संसार सगळं नष्ट करून टाकलं एका क्षणिक मोहापायी. स्वराच्या डोळ्यातील अपराधीपणावर होतो. ती एकटी उरते, ना नवऱ्याचा विश्वास, ना रोहितचं साथ. फक्त समाजाच्या नजरेत अपमानित आयुष्य. रोहित निघून गेल्यानंतर स्वरा पूर्णपणे कोसळली होती. ती आता घरातल्या भिंतींकडे रिकाम्या नजरेने पाहत बसायची. संदीप तिच्याशी फारसं बोलत नव्हता. त्याच्या डोळ्यांत राग, तिरस्कार आणि निराशा स्पष्ट दिसत होती. तो केवळ मुलगी सिया साठी संसार तगवत होता. एका दिवशी संदीपने थेट स्वराला सांगितलं, "स्वरा, तुझ्यामुळे माझं आयुष्य उद्ध्वस्त झालं आहे. पण मुलीसाठी मी तुला घराबाहेर काढत नाही. तू इथे राहू शकतेस, पण माझ्यासाठी तू आता संपली आहेस." हे ऐकून स्वराच्या हृदयाला घाव बसला. तिला आपली चूक समजली होती, पण आता परत फिरणं शक्य नव्हतं. रोहित मात्र इतक्यावर थांबला नव्हता. त्याच्याकडे स्वराचे फोटो, चॅट्स होते. तो तिला वारंवार फोन करून म्हणायचा, "स्वरा, माझ्याशी परत नातं ठेव, नाहीतर हे फोटो तुझ्या नवऱ्याला, ऑफिसमध्ये, सगळ्यांना पाठवेन."
स्वराच्या अंगावर काटा यायचा. ती घाबरलेली, अपराधीपणाने दडपलेली. नवरा आधीच तिरस्कार करत होता, जर हे फोटो बाहेर गेले तर तिच्या मुलीवर काय परिणाम होईल, समाजात डोकं वर कसं काढणार? ती एका रात्री संदीप समोर रडत म्हणाली, मी मोठी चूक केली संदीप, पण आता तो मला धमकावतोय. माझं आयुष्य संपलं. संदीप बराच वेळ शांत राहिला. शेवटी त्याने स्वराकडे पाहिलं आणि म्हणाला, तुझ्यामुळे माझा विश्वास तुटला, पण रोहितला मी माफ करणार नाही. तू शांत राहा, आता त्याला मी उत्तर देतो. काही दिवसांनी रोहित गावातल्या हॉटेलमध्ये दिसला. संदीपने त्याला भेटायला बोलावलं. तेथे दोघांमध्ये जोरदार वाद झाला. संदीपचा राग भडकला. तू माझं घर उद्ध्वस्त केलंस, माझ्या बायकोचा गैरफायदा घेतलास, आता तुला सोडणार नाही. वाद हाणामारीपर्यंत गेला. हॉटेलमधले लोक मध्ये पडले, पोलीस आले. प्रकरण थेट ठाण्यात पोहोचलं. रोहितने स्वराचे फोटो दाखवून स्वतःला वाचवायचा प्रयत्न केला. पण त्याचवेळी स्वराने पोलिसांसमोर सगळं खरं सांगितलं. हो, माझी चूक झाली. पण याने मला फसवलं, धमकावलं, ब्लॅकमेल केलं. माझ्या संसाराशी खेळलं. केस न्यायालयापर्यंत गेला. रोहितवर ब्लॅकमेलिंग, फसवणूक याचे गुन्हे लागले. समाजात त्याची बदनामी झाली. संदीप मात्र अजूनही स्वराला स्वीकारायला तयार नव्हता. तो म्हणाला, मी तुला घराबाहेर काढत नाही कारण तू माझ्या मुलीची आई आहेस. पण माझ्या आयुष्यात तू परत येऊ शकत नाहीस. स्वरा पूर्णपणे तुटली. तिच्या आयुष्यात ना रोहित उरला, ना नवऱ्याचं प्रेम. फक्त एक मुलगी आणि अपराधीपणाने भरलेलं मन. ती ठरवते, आता आयुष्य फक्त मुलीसाठी जगायचं. स्वतःच्या चुका मान्य करून, समाजाच्या नजरा सहन करूनही तिला आपल्या मुलीचं भविष्य उज्ज्वल करायचं आहे. काही महिन्यांनी अचानक संदीपच्या वागण्यात थोडासा बदल दिसतो. तो स्वराशी पुन्हा बोलायला लागतो. कधी मुलीच्या निमित्ताने, कधी घरच्या गोष्टींबद्दल. एका रात्री त्याने स्वराकडे पाहिलं आणि हळू आवाजात म्हणाला, स्वरा, माणसं चुकतात, पण चुका मान्य करणं आणि त्यातून शिकणं हाच खरं धैर्य. कदाचित मी तुला पूर्ण विसरू शकणार नाही, पण कदाचित तुला परत स्वीकारू शकतो. स्वराच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागतात. तिला कळतं, कधी कधी तुटलेल्या नात्यांना वेळेने जुळवता येतं. रोहित तुरुंगात गेला होता. गावभर बदनामी झाल्याने त्याच्या कुटुंबानेही त्याच्याशी नातं तोडलं होतं. पण तुरुंगातून बाहेर पडल्यावर तो आणखी धोकादायक झाला. त्याच्या मनात स्वराविषयी फक्त सूड होता. दरम्यान संदीप हळूहळू स्वराशी जुळवून घेऊ लागला. दोघं पुन्हा एकत्र जेवायला बसू लागले, मुलीबरोबर हसून खेळू लागले. स्वरालाही वाटू लागलं की काळजीपूर्वक जगलं तर संसार पुन्हा सुरळीत होऊ शकेल. एका रात्री संदीपने स्वराला गळाभेट दिली. चुकलं, पण शिकून गेलो. आता नव्याने सुरुवात करूया, तो म्हणाला. स्वराच्या डोळ्यांतून पाणी आलं, पण मनात हलकीशी शांती आली. मात्र एका संध्याकाळी जेव्हा संदीप ऑफिसला गेला होता, तेव्हा स्वराच्या मोबाईलवर अनोळखी नंबरवरून मेसेज आला. मी परत आलोय स्वरा. अजून सगळे फोटो माझ्याकडे आहेत. यावेळी तुझा संसार संपवून टाकीन. स्वराचं हृदय धडधडू लागलं. तिने लगेच संदीपला सांगायचं ठरवलं, पण त्याचवेळी तिला भीती वाटली की आता तो परत रागावेल, कदाचित कायमचं सोडून देईल. त्या रात्री ती शांत बसली, पण डोळ्यांत झोप नव्हती. दुसऱ्या दिवशी शाळेतून मुलगी आणायला गेल्यावर स्वरा पाहते, दूरवरून रोहित सिया मुलगी कडे पाहत उभा आहे.
तो हलका हसत म्हणतो, किती गोड आहे तुझी मुलगी, तिचं आयुष्य पण उद्ध्वस्त करू नकोस, म्हणून सांगतो, माझ्या अटी मान्य कर. नाहीतर बघून घे. स्वरा हादरली. हा आता फक्त तिच्या नवऱ्याशीच नव्हे तर मुलीशीही खेळ करणार होता. स्वरा धैर्य एकवटून संदीपला सगळं सांगते. सुरुवातीला संदीप चिडतो. तूच त्याला संधी दिलीस, आता आपल्यावर संकट आलंय. पण मग तो शांत होतो. आता आपण दोघं मिळून याचा सामना करू. तू घाबरू नकोस. ते दोघं थेट पोलिसांकडे जातात. पोलीस रोहितवर लक्ष ठेवायला सुरुवात करतात. एक रात्री रोहित स्वराच्या घरात शिरण्याचा प्रयत्न करतो. खिडकीतून तो आत येतो आणि स्वरा घाबरून किंचाळते. पण लगेच पोलीस जेथे आधीच दबा धरून बसले होते ते धावत येतात. रोहितला पकडलं जातं. त्याच्या मोबाईलमध्ये अजूनही स्वराचे फोटो, व्हिडिओज सापडतात. यावेळी त्याच्यावर गंभीर गुन्ह्यांचे आरोप लावले जातात. या सगळ्या घटनेनंतर संदीप स्वराकडे पाहून म्हणतो, तुझ्या चुकीमुळे आपलं आयुष्य उद्ध्वस्त व्हायच्या मार्गावर होतं. पण आता मला दिसलं की तू खरंच सावरायचा प्रयत्न करतेस. आपली मुलगीचं भवितव्य लक्षात घेऊन आपण एकत्र राहायलाच हवं. स्वरा रडत त्याच्या पायाशी बसते. मला अजून एक संधी दे संदीप. मी आता तुझीच राहीन. रोहित कायमचा तुरुंगात जातो. स्वरा आणि संदीप पुन्हा संसाराला नवं वळण देतात. पण स्वराच्या मनात मात्र कायमचं जखम राहतं. अनैतिक संबंध कधीच सुखाचा मार्ग नसतो, तो फक्त आयुष्य उद्ध्वस्त करतो.